मला मीडियाशी घेणं नाही मॅडम. मला सस्पेंड केलं, मी वाळूचे गाड्या उपसील, मी माती काम करीन, पण मी बाबासाहेबांची ओळख पुसू देणार नाही. मला सस्पेंड करायचं करू शकता. मग बाबासाहेबांचं नाव आहे जो संविधानाला कारणीभूत आहे, त्याला तुम्ही संपवायला निघाले.
बोला भारत माता की. वंदे वंदे छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. चला, भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या सत्याहत्तराव्या वर्धापन दिन सोहळ्यास उपस्थित आदरणीय स्वातंत्र्य सैनिक, सर्व लोकप्रतिनिधी, पूजनीय सर्व साधू संत, अधिकारी, कर्मचारी, सर्व पत्रकार बंधू, वीरमाता, वीर पत्नी, तरुण मित्र आणि माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या मंगलदिनी सर्व जिल्हावासियांना सत्याहत्तराव्या भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या मी मनापूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो.
मग बाबासाहेबांचं नाव आहे जो संविधानाला कारणीभूत आहे, त्याला तुम्ही संपवायला निघाले. पालकमंत्र्यांची फार मोठी चूक आहे मॅडम, मी तर माफी मागणार नाही, पण पालकमंत्र्यांनी त्यांची ही चूक पदरात घ्यावी.
नाही नाही, आता राहू दे, जसं आहे तसंच राहू दे, राहू दे.
मला मीडियाशी घेणं नाही मॅडम. मला सस्पेंड केलं, मी वाळूचे गाड्या उपसील, मी माती काम करीन, पण मी बाबासाहेबांची ओळख पुसू देणार नाही. मला सस्पेंड करायचं करू शकता मॅडम. बाबासाहेबाला संपवायचं काम करायचं नाही. सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्ट मध्ये मी नाही मानत, पण लोकशाही मॅडम, तुम्ही सुद्धा संविधानामुळे आहात, पालकमंत्री सुद्धा पालकमंत्री संविधानामुळे आहे. कोणताही जातीभेद नाही, सगळी समानता त्यांनी दिली आहे.
गाडी आणा तुमची गाडी आणा तिकडे न्यायचे.
आमचे कानातुरत होते बाबासाहेबांचं नाव आता तरी भाषणात येईल, मग तरी भाषणात येईल. ज्या लोक संविधानाला लोकशाहीला कारणीभूत नाही त्यांची नावं वारंवार घेतली गेली.
अरे क्राईम ब्रांच घ्या गाडी घ्या एक.
मग जो संविधानाला कारणीभूत आहे तो प्रजासत्ताक दिनाचा जो मानकरी आहे त्याचं नाव भाषणात का नाही?
मॅडम चल. कोणाची गाडी आहे?
नाही मॅडम, एकतर मी त्यांना रिक्वेस्ट करायला जाणार आहोत, तिथे झाडं तोडू नका.
कोणाची गाडी आहे? अरे माझी गाडी असेल ना रे, ट्रॅफिकची गाडी आण रे. नाव सांगा.
मी पोलीस संरक्षक सावर्डेकर सर.
सावर्डेकर सरांचा नंबर काढा रे.
चला, मला घेऊन चला, मी येते पोलीस स्टेशनला.
गाडी घे रे, आपली गाडी घे.
बाबासाहेब आंबेडकरांचा जय जयकार व्हायला पाहिजे होता आज प्रजासत्ताक आणि एक नागरिक म्हणून माझी मागणी रस्ता
आपण शिस्तीत सांगितलं पाहिजे ना, शिस्तीत सांगायला पाहिजे आपण.
मॅडम भेटते
सांगू ना आपण.
ते माईक मागत होत्या, ऐका ना, ते माईक मागत होत्या, पण त्यांना दिलं नाही गेलं. आम्हाला आमचं म्हणणं मांडायचं होतं मॅम.
मॅडम, त्यांना मिनिटा मिनिटाचं दिसत नाही लगेच.
आम्हाला आमचं म्हणणं मांडायचं.
अहो चला ना, मला जेलमध्ये घेऊन चला ना.
आज ऐका ना, आज खाकी वर्दी असेल किंवा आपण इतर इथे एवढी पब्लिक आहे, कोणापुढे आहोत आपण?
आम्ही खाकी वर्दीवर मतदान करू शकतो, मग खाकी वर्दीवर आम्ही मत नाही मांडू शकत.
कोणापुढे आहोत मॅडम? फक्त बाबासाहेबांपुढे मांडायचं होतं मॅडमला, बरोबर आहे, म्हणणं मांडायचं होतं ना, पण माईक दिला नाही गेला ना त्यांना, म्हणून ते असं.
येस येस चला ना मॅडम, मी स्वतः येते, तुम्ही पकडू नका, मी गाडी घेऊन येते. मी येते, मी येते मॅडम, मी येते. गुन्हेगार असेल मी मान्य करते. चला चला.
कुठे घेऊन चालले? Police station, Sarkarwada police station.